हॅलो मित्रमैत्रिणींनो, स्वागत आहे माझ्या चॅनलवर. मी आज सावजी डाळ कांदा करणार आहे, नागपुरी स्टाईल, विदर्भ स्टाईल. आणि हे चण्याची डाळ आहे. पाच ते सहा तास याला पाण्यात फिलवायचं आहे. हे बघा, नकाने छान असं म्हणजे बऱ्यापैकी फिलून आहे आपली डाळ. आता मी छान याचं नितळून पाणी काढून घेते. हे बघा, तेल तसं तापाला ठेवलं आहे. हे तेजपत्ता आहे, एक कलमी आहे, दोन लवंग आहे आणि दोन ते तीन मिरे आहे, कढीपत्ता आहे. हे बघा, तेल तापलं आहे. मोहरी ॲड करते मी. छान तडतडू द्यायला लागतं त्याला. जिरं एक चमच, हे दोन पत्ते, लवंग, मिरे आणि हे कढीपत्ता आणि दोन मोठे चिरलेले कांदे, बारीक चिरलेले. आता डाळ कांदा म्हटल्यावर कांदे जास्तच पाहिजे. कांद्याला छान पकू द्यायचं आहे. हे बघा, दोन ते मिनिट झा तीन मिनिट झाले आहे. मी छान कांद्याला पकवून घेतलं, म्हणजे कच्चेपणा राहिला नाही पाहिजे कांद्याचं. हे पकत आला आपला कांदा. आता यामध्ये मी अद्रक आणि लसूण पेस्ट ॲड करत आहे. हे बघा, छान सेंट येते, छान चविष्ट होते. आणि डाळ कांद्यामध्ये थोडं तेल जास्त असते इकडे विदर्भामध्ये तेलाचा वापर थोडा जास्त असते, कारण झणझणीत भाज्या राहते ना. अद्रक लसूण पण आपलं पेस्ट छान पकलेला आहे. आता यामध्ये आपण लाल तिखट आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. आणि हळद आहे आणि हिंग, हिंग टाकायचंच आहे. आणि हे विदर्भ स्पेशालिस्ट सावजी मसाला आहे, काळावाला. तुम्ही गरम मसाला घेऊ शकता. आणि छान याला असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आपला मसाला पण पकलेला आहे, तिखट वगैरे टाकलं ते. आता टोमॅटो ॲड करते मी छोटंवाला. हे बघा, आत्ताच छान सेंट सुटला आहे. आता याला छान झाकण ठेवून थोडं पकू द्यायचं आहे, म्हणजे टोमॅटो आपला मऊ पडतो. गॅस स्लोच ठेवायचा आहे. दोन मिनिट झाले, बघू. बघा, हलकंसं तेल सुटलं आहे आणि आपला टोमॅटो पण छान सॉफ्ट झालेला आहे. आता यामध्ये आपण डाळ ॲड करू. पाणी निथळून घेतलं आहे पूर्ण. बघा, छान आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. गरम पाणी ॲड करायचं आहे, कारण आपल्या डाळीला शिजायला बराच वेळ लागणार. आणि मीठ मी भा डाळ शिजत आल्यानंतर टाकते, कारण तर मीठ टाकल्याने चण्याची डाळ थोडी शिजत नाही लवकर. हे बघा, तर्रीदार. आणि आता याला मीडियम आचेवर झाकण ठेवून शिजू द्यायचं आहे. पाच ते दहा मिनिट झालेले आहे आपले. आता बघू आपली डाळ शिजली का. चण्याची डाळ शिजायला बराच वेळ लागते. ही भाजी बनवायला पंधरा ते वीस मिनिट लागू शकते. आणि डाळ जर आधी भिजवली नाही, पाण्यात नाही टाकली तर थोडंसं हे बघा थोडं शिजत आले तरी पण एखादी मिनिट मी ठेवते याच्या झाकण ठेवून. आणखी दोन मिनिट झाले आहे. आणि तुम्ही तसं थोडं पाणी पण ॲड करू शकता, जास्त रस्सा हवा असला तर मोकळं पण ठेवू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार करा, पण ट्राय नक्की करा. आणि चण्याची डाळ जर तुम्हाला भिजवायला थोडा वेळ झाला तर थोडं पाणी गरम करायचं आणि त्या गरम पाण्यामध्ये आपली चण्याची डाळ टाकायची, त्याच्यामुळे लवकर फुलते पण. हे बघा, शिजले आहे, छान शिजले. आता यामध्ये आपण मीठ ॲड करू. मीठ चवीनुसार, मीठ चवीनुसार टाकलेलं आहे. आणि मीठ टाकल्यानंतर पण आपल्याला एक मिनिट झाकण ठेवून झाकण ठेवून छान पकू द्यायचं आहे, कारण तर मीठ छान मिक्स होते आपल्या डाळीमध्ये. एक मिनिट ठेवते मी, मला मोकळीच पाहिजे होती डाळ. आता यामध्ये आपण तशी आपली भाजी झालेली आहे, डाळ डाळ कांदा. आता छान सांबार ॲड करायचा आहे. आणि तुम्ही ट्राय नक्की करा माझ्या पद्धतीने. ठीक आहे, सांबार पण आपला ॲड झालेला आहे. आता मी गॅस बंद करते. झाला आपला डाळ कांदा. ट्राय करा आणि चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. चलो झाला.